म्हणावे ऐसिया, जग ब्रह्मरूप झालं, जग ब्रह्मरूप झालं.
बाबांनी प्रमाण दिलं, सर्वाभूती दया साधू म्हणावे ऐशिया. आम्हाला म्हणता येत नाही हा बाबा. म्हणजे आमचं कीर्तन म्हणजे बिना साखरचा चहा. तुम्ही साखर टाकली तर आमचा चहा गोड होईल, नाही तर फिक्काच राहील. विठ्ठल विठ्ठल. सर्वाभूती दया साधू म्हणावे ऐशिया. ऐशिया साधू म्हणा, कैशिया सर्वाभूती दया, त्याला साधू म्हणतात. मग आपल्या सगळ्या साधूचं चरित्र पहा. निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव, सावता माळी, गोरा कुंभार, चोखा मेळा, बंका महार, संताजी महाराज, सेना रोहिदास महाराज, जनाबाई, बहिणाबाई, सखूबाई, भगवान बाबा, वामनभाऊ बाबा, नथुराम बाबा, मारुतराव बाबा, मोतीराम बाबा, सगळे साधू, सगळे साधू. या सगळ्या साधूचं चरित्र पहा, आणा डोळ्यापुढे. ज्ञानोबारायांना मारलं लोकांना, सहन केलं. मुक्ताई 7 वर्षाच्या, तिन्ही देवाची आई आहे ते मुक्ताबाई, सहन केलं. वेणी धरून फिरवाव गल्लीमध्ये, विठ्ठल विठ्ठल. त्या मुक्ताईनं मेलेले लोक जिवंत कराव, त्या मायनं जगाचं मारणं सहन केलं. साधू आहेत. नाथांच्या अंगावर मुसलमान थुकला, प्रसाद देऊनी मुक्त केला, सहन केलं.
मुक्त
जगद्गुरु तुकोबारायांना चालू कीर्तनात मारलं बुवाजी, मारलं ना? आणि तरी मारणाऱ्याच्या घरी जाऊन त्याचे हात दाबून दिले. समजा तुम्हाला जर मारलं तर तुम्ही बकवास टाकसान त्याच्या उरात, आहे ना महाराज? आम्हालाही मारलं तरी आम्ही हात नाही दाबणार, आम्ही नरड दाबू.
हा फरक आहे त्यांच्यात आमच्यात. बरोबर बोललो? ऐका, सर्वांचे वार सहन केले साधून वारकऱ्यानं, म्हणून त्यांचे हृदयामध्ये मंदिर झाले बापू. तुकोबाराय साधू आहेत म्हणून उपदेश करतात, तुकोबाराय गुरु आहेत म्हणून उपदेश करतात, तुकोबाराय मायबाप आहेत म्हणून उपदेश करतात. तुम्ही संत मायबाप, साधू संत मायबाप जे का दयेचे. लक्ष देऊन ऐका. प्रमाण दिले साधू मायबाप आहे, पण एक अर्थवाद सांगतो. गुरुजी, मी साधूला माय म्हणतो आणि देवाला बाप म्हणतो. असं कसं महाराज? कोणीतरी विचारले का हो, याले प्रमाण आहे काय? नाही आहे. संत माय देव बाप याला प्रमाण नाही आहे. मग प्रमाण नाही असं वारकऱ्यानं बोलू नये. मग जर कोणी नांदी आलं तर मी त्याला सांगत असतो, साधू मायही नाही, साधू बापही नाही. का हो, प्रमाण दिले, तुम्ही संत माय, तुम्ही संत बाप, पण तुम्हीच म्हणता साधू मायही नाही, साधू बापही नाही. मग मी असे प्रमाण देतो, साधू मायही नाही, साधू बापही नाही. संता माय बाप म्हणता बहु लाज वाटे चित्ता. नाथ बाबाचा अभंग आहे. साधूला मायबाप म्हणायची आम्हाला लाज वाटते. खरं बोलायची लाज वाटते काय? कीर्तनात यायची लाज वाटते काय? देणगी द्यायची लाज वाटते? हा मंडप झाल्याची लाज वाटते? चोपदाराचा ड्रेस घालायची लाज वाटते बाबा? अरे चांगल्या कामाची लाज नाही, लाज वाटते ते खोट्या कामाची, लाज वाटते ते वाईट कामाची. पण नाथ बाबा म्हणतात, नाथ बाबा म्हणतात मला साधूला मायबाप म्हणायची लाज वाटते. मग आपला दुसरा प्रश्न, नाथ बाबा जर तुम्हाला मायबाप म्हणायची लाज वाटते तर मग दुसरं म्हणा काही. तुम्ही संत मामा मामी कृपावंत. जसं मायबाप म्हणायची लाज वाटते ना बाबा, हा मग नका म्हणू ना, मामा मामी म्हणा, मावसा मावशी म्हणा, मायबापच का म्हणता? उदाहरण देऊ. समजा तुमचं नाव काय बाबाजी? बोल विसरलो. नारायण सातपुते. रामकृष्ण हरी. विठ्ठल विठ्ठल. साधूला मायबापच का म्हटलं? लक्ष देऊन ऐका, आता विक्षेप येऊ नका देऊ. साधूला मायबापच का म्हटलं? समजा नारायण बाबा तुम्ही कोण्या गावाला मुलगी पाहायला गेले, मुलासाठी भाच्यासाठी, मुलगी पाहायला म्हातारेच लोक जात असतात मुलगी पाहायला, आमच्याकडे तरी बुवा. मुलासाठी मुलगी पाहायला कोण जाते? अरे चुलते, बाप, मामा, मावशे. लोक अर्थ अलगच काढतात, यांनी दुसराच काढला होता. श्री नारायण बाबा मुलगी पाहायला गेले. मुलगी पाहून घरी आले. घरी आल्यावर ह्या माता माऊल्या काय प्रश्न विचारतात आपल्याला? हा बरोबर, मुलीची आई, हा हा मुलीची आई विचारतात. आपण जर घरी आलो तर ह्या माता वर्ग आपल्याला प्रश्न विचारतात, मुलगी कशी काय आहे? बरोबर बोलले बाबा. हा, मुलगी कशी काय आहे? समजा तशी मुलगी तुमच्या गल्लीत नाही, आता सांगता येईल? नाही येणार. बरं, सांगता येत नाही, पण बाईचं विचारणं कधी बंद होत नाही. हे तेवढंच आमची श्री गुरु म्हणत, बकरी कधी खाऊ खाऊ थकत नाही आणि बाई कधी बाई विचारून थकत नाही. बाई विचारणार आहे, हिच्यासारखी आहे का नाही, तिच्यासारखी आहे का नाही, याच्या मुलीसारखी नाही, त्याच्या सुनीसारखी नाही, नाही नाही म्हणू म्हणू आपल्या मानीला पट्टा लागतो बाबाजी. पण तरी बाई विचारून थकत नाही, नाविलाज होते आणि माणसाला उत्तर द्यावं लागते, जरा जरा तुझ्यासारखी दिसते. ते तशी नसते तरी म्हणा लागलं जरा जरा दिसते. साधू कोणासारखेच नाही. देवते संत देवते संत हे उपमा कमी पडली. साधू कोणासारखेच नाही, पण जरा जरा ते माय बापासारखे. म्हणून तुम्ही संत माय, आणि मी बोलून गेलो तेवढं वाक्य सांगतो, संत माय आहे, देव बाप आहे, याले पुरावा नाही, हे मी बोलत असतो. मग असं कसं बोलता महाराज? पटलं तर घे जा, नाही तर राहू द्या, मी पटवून देतो. संत हे आई आहे, पंढरीचा विठोबा बाप आहे. बापाच्या प्रेमात आईच्या प्रेमात फरक आहे, आणि थोडा नाही, भरपूर फरक आहे. आहे फरक? तुम्ही लेकरावर प्रेम करता, त्याही करता, त्यांचं तुमचं प्रेम सारखं आहे म्हणा. हो. बाप लेकराले घेतो कधी? झोपीतून उठता बरोबर वल्ल वल्ल बाबर घा करण लागला. एखादं घाण लेकरू आलं, शंभळ लेकरू, भाऊ तुमच्या मांडीवर बसलं, शंभळानं भरलेला आहे, नाही 2 मिनिट तर घ्या, कीर्तनापुरतं घेतलं काय बिघडते. शंभळानं भरलेलं लेकरू तुमच्या मांडीवर बसलं. भागवत भाऊ तुम्ही यायले प्रश्न विचारा म्हणा, त्याचे किती मुके घेसा.
तुम्ही बाप आहे, मी काही मुंजा नाही पिंपळा खालचा. बाप लेकराचे मुके घेतच नाही, मी चकार लावत नाही. बाप लेकराला घेतो कधी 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 घेतो. झोपीतून उठू देतो, त्याचे सगळे कार्यक्रम होऊ देते, आंघोळ, काजळ, गंध, पावडर टकाटक झाला की मंदिरात जायच्या वेळेस नंतर बाप लेकराजवळ जातील, मग त्याला कधी या. हे भामट प्रेम आहे, भामट प्रेमच आहे पण भामट आहे. शंभर लेकरू बापाजवळ आलं, बापाने लगेच काढून दिलं. असंच ना, ते काढून दिलं आणि ते बहिणी हो तुमच्यात आलं, तुम्ही काढून द्याल? 10,000ची साडी असली तर बोला जोरानं, किती हजाराची असली तर काढून देसाल? सोन्याची बनवली तरी नाही लेकराले काढून देत, कारण कशी साडी असली तरी त्या साडीला लेकरापेक्षा किंमत नाही, तिला आई म्हणतात. शंभर असला हजाराची साडी की 10,000ची, पदर काढते, शेंबूड पुसते, पटापट मुके घेते, मांडीवर झोपवते, ती आई आहे, संत माय आहे. खटनट शुद्ध होणी दौंडी पिटी पिटवी भावे चोखा मेळा, साधूचं प्रेम आहे आणि देव बाप आहे. भक्ता राखे पाया
दुर्जनासी संहारी, दुर्जनासी संहारी, दुर्जनासी संहारी.
हे देवाचं प्रेम आहे बापासारखं. भक्ता राखे मलविक्षेप रहितत्वै सती साधन चतुष्टय संपन्नत्वै सती स्वस्वरूपा ज्ञानत्वम अधिकारी. मल नावाचा शेंबूळ गेला, पाप करण्याची इच्छा. विक्षेप नावाचा शेंबूळ गेला, चित्ताची चंचलता. आवरण नावाचा शेंबूळ गेला, अहंकार. ज्याचा दोषरूपी शेंबूळ गळून पडला, जो संत पदाला प्राप्त झाला, आपला देव त्याले जवळ करते. भक्ता राखे दुर्जनाशी. देव बाप आहे, कळलं? साधू माय आहे. तुकोबाराय म्हणून उपदेश करतात. बर, दुसरा प्रश्न आहे, उपदेश कोणाला करा? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. दोन घागरी पालथ्या मारल्या. एका घागरीवर 7ची मोटर लावली, दुसऱ्या घागरीवर 5ची लावली. कोणती न भरीन बाळा? 7ची न भरीन की 5ची न? बोल पटकन, हुशार. 7ची न. तू सांग रे. 7ची न. तू सांग रे, कोणती न भरीन? 7ची न. 7ची न. मस्त. आता आलं याच्या लक्षात. हे दोघंही म्हणत 7ची न. दोन्ही घागरीवर तुमच्या दोघांच्याही मोटरी लावल्या तरी भरत नाही. काय करावं या लेकरायचं? दोन्ही घागरी पालथ्या आहेत ना, त्याच लक्षात आलं लेकाच्या. एका घागरीवर 7ची, दुसऱ्या घागरीवर 5ची, कोणती मोटर लावली ते घागर वल्ली होत नाही. का? ते पालथी आहे. जगामध्ये अशा अनेक घागरी आहेत की ज्याच्यावर पाणी ओतून
व्यर्थ आपुली वाचा शिवू नये. व्यर्थ आपुली वाचा शिवू नये.
क्रोधी अविश्वासी त्याशी बोध कैसा, व्यर्थ आपुली वाचा शिणवू नये. मूर्खाला उपदेश करू नये. एका झाडावर माकड बसलं. पाऊस सुरू झाला, पावसानं माकड भिजलं. ऐकू येऊन राहिलं ना सगळेले? पावसानं माकड भिजलं. त्याच झाडाच्या एका फांदीवर एक घरटं, त्या घरटीमध्ये एक चिमणी सुगरण बसलेली. ते सुगरण त्या माकडाला म्हणे, माकड दादा, ओ माकडा. माकड म्हणे, काय? उन्हाळाभर फिरला? कोण म्हणे? चिमणी. कोणाला? माकडाला. माकड दादा, उन्हाळाभर फिरला, एक तारीख खाले नाही, घर बांधायला काय झालतं? ती चिमणी म्हणे माकडाले.
ते माकड म्हणे, बहीण, मी तुला भाड्यानं खोली मागतो काय? मरून कोण राहिलं? तुला काय करा लागते? असं म्हटल्यावर ते चिमणी त्या माकडाला म्हणे, मर. मर म्हटल्यावर कोणालाही राग येते. माकडाला राग आला, माकडाने चिमणीचं घरटं मोडलं. तुम्ही आम्ही सारखे, चला जाऊ द्वारके. तिचं घर मोडलं. का मोडलं तिचं घर? बहिणी हो, तुम्ही लय दूर बसल्या. चिमणीचं घर का मोडलं मावल्या हो? कारण तिनं उपदेश कोणाला केला? बोला जोरानं. माकडाला. बोलल्या मावल्या. माकडाला जर राग आला ना, माकड काहीही मोडू शकते बहिणी हो. टीव्ही फोडू शकते, कपाट तोडू शकते, खुर्च्या. जसं माकड आहे ते. आमच्या माऊलीला कळलं ना बहिणी हो? टाळ्या वाजवत आल्या त्या. पण तुमच्यावर आलं तर ह्या वाजवतील ना. तुम्ही लक्ष देऊन ऐका. तुम्ही जो अर्थ काढला हा खरंच आहे. हा, माकडाला उपदेश करूच नाही. चिमणीनं इकडे पहा, माकडाला. तुम्ही म्हणाल ते माकड पेते. मी सांगतो या आसनाहून, या लोकांचे चॅनलवाल्याचे देखत सगळे आमचेच आहे, मोकळा बोलतो मी. पेते ना, पिऊ द्या. आमचे सगळे बाबा लोक म्हणतात, दारू सोडा, दारू सोडा, दारू सोडा. आपण किती भुकलो ते ऐकत नाही. कायले सोडा म्हणायचं? मी सांगत असतो बहिणी हो, तुमच्या जवळचे पैसे द्या आणि अधिक पाजा. यानं फायदा आहे, यानं माकड लवकर मरती. हा, राग नका येऊ देऊ, हा. बहिणी हो, तुम्हाला वाटेल माकड मेल्यावर आपलं कसं? तुम्ही लक्षात घ्या, मूर्खाच्या नावाचं कुंकू लावल्यापेक्षा विठोबाच्या नावाचा बुक्का लावला तर परवडेल. मी तर म्हणतो त्या माकडाच्या देखत पुसा म्हणा, घे रे मेला घे, तरी पिऊ नको म्हणू नये. बाबांनी प्रमाण दिलं, क्रोधी अविश्वासी त्याशी बोल व्यर्थ आपुली वाचा शिनवू नये, मूर्खांना सांगू नका, पिऊ द्या. वाटोळं केलं त्यानं, त्याचं तर करतातच, साऱ्या परिवाराचं करतात, पण तरी ते सुधरत नाही. ते एकच वेळ सुधरतात, डांग डांग. मूर्खांना सांगू नये. दोन प्रश्न संपले. तिसरा प्रश्न, उपदेश म्हणजे काय? हे तर